यानंतरची बातमी ठाण्यातून. ठाण्यातील तीन हात नाका परिसरात तेवीस वर्षांच्या मुलीवरती अतिप्रसंग करणाऱ्या आरोपींचा अजूनही थांगपत्ता लागलेला नाहीये. या घटनेला बहात्तर तासांहून जास्त वेळ उलटून गेलेला आहे, मात्र पोलिसांना अद्यापही या संदर्भात काहीही हाती लागलेलं दिसत नाहीये. परवा पोलिसांनी एका आरोपीचं रेखाचित्र जारी केलेलं होतं, तरी त्यात काहीच सुगावा लागलेला नाहीये. बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान रिक्षा चालकाच्या संगनमतानं सहप्रवाशांना तरुणीवरती रिक्षातच जबरदस्तीनं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मुलीनं त्यांना प्रतिकार केला असता मुलीला आरोपींनी जबर मारहाण करून पोखरण रोडवरती निर्जन ठिकाणी तिला फेकून दिलं होतं. तेव्हा बहात्तर तासांपेक्षा जास्त वेळ उलटून गेलेला आहे. ठाण्यातली ही दुसरी घटना म्हणायला हवी. एक तरुणी रिक्षातून जात असताना रिक्षावाला आणि सहप्रवासी यांनी त्या तरुणीवरती, तेवीस वर्षांची ही तरुणी होती, तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र ती तरुणी धाडसी होती, तिनं प्रतिकार केला. तिने तो सहप्रवासी होता त्याच्यावरती हातही उचलला आणि त्यानंतर रिक्षातून तिने उडी मारली, ज्याच्यामध्ये ती जखमी देखील झालेली आहे. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, अजूनही आरोपींचा पत्ता लागलेला नाहीये असं कळतंय.
पूर्वीच माझा डीसीपी स्वामी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं तर त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की अजूनही आम्हाला कोणताही क्लू सापडला नाहीये, कारण की हे जे आरोपी आहेत त्या आरोपींना पकडणं थोडं त्यांच्यासाठी मुश्किल होत आहे, कारण की जे सीसीटीव्ही लावले होते त्या सीसीटीव्हीचा जो अँगल होता तो चुकीचा होता थोडासा.
हम्म हम्म
त्या
बरं.
त्या सीसीटीव्हीच्या अँगलमध्ये ती जी मुलगी आहे ती चालताना दिसते, पण कोणती रिक्षा होती किंवा रिक्षाचा नंबर काय होता ते दिसत नाहीये. तीन सीसीटीव्ही एकूण गोळा करण्यात आले, त्या तिन्ही सीसीटीव्ही मध्ये हा अँगल दिसत नाहीये की रिक्षा दिसत आहे.
हम्म हम्म
त्यामुळे नक्कीच हे खूप अवघड आहे सध्या पोलिसांसाठी हा सगळा क्ल्यू मिळणं. पण तरी देखील मोबाईल ट्रेसिंग असेल किंवा त्या ठिकाणी जे रिक्षा चालक होते आजूबाजूचे त्यांना विचारून असं सगळ्या प्रकारे पोलिसांचा शोध चालू आहे. एकूण पाच टीम सध्या रवाना केलेल्या, तरी देखील अजूनही शोध लागत नाहीये. आपल्याला माहिती आहे स्वप्नील लाड जे प्रकरण होतं त्या स्वप्नील लाड प्रकरणात देखील अजूनही तपास लागला नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे या प्रकरणाचा तपास लावणं पोलिसांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. पण बहात्तर तास झाले अजूनही तपास लागला नाही.
निश्चित
त्यामुळे पोलिसांची जी एकूणच कार्यक्षमता आहे ती त्याच्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेलं आहे. रेश्मा.
नक्कीच अक्षय, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.